मुंबई पवई विभागातील झोपड्यांवर रातोरात कारवाई, अनेक कुटुंब बेघर. मुंबई पवई या विभागातील भीमनगर येथील झोपड्या रातोरात तोडल्या गेल्या आहेत. यामुळे जवळजवळ 600 कुटुंबावर बेघर होण्याची वेळ आली आहे. मुलांच्या शालेय वस्तू तसेच जीवनावश्यक वस्तूंचेही या कारवाईत नुकसान झाले आहे. लोकप्रतिनिधी या लोकांचा फक्त निवडणुकीसाठी वापर करून नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, असा स्पष्ट आरोप सम्राट युवा क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष आनंद तुकाराम सुरवसे यांनी केला आहे. सदर प्रकरणाची तक्रार राज्य मानवी हक्क आयोगाकडे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.